नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, मिशन समृद्धी अंतर्गत मी आपल्या सर्वांचे परत एकदा मनस्वी स्वागत करत आहे. या ठिकाणी एक प्लॉट आहे, आपण प्लॉट बघू शकता. हा पूर्णपणे मिरच्यांचा प्लॉट, याला कशा पद्धतीने फुलांची सेटिंग या ठिकाणी झालेली आहे आणि प्लॉट एकदम पूर्णपणे खराब झालेला होता. कसल्या प्रकारची फुलांची सेटिंग राहिलेली नव्हती, प्लॉट पूर्णपणे आखडून गेलेला होता. आणि आता जर हा प्लॉट आखडलेला, आता तुम्ही पाहू शकता हा पूर्ण पान नितळताना दिसतोय. काय फायदा झाला या शेतकऱ्यांचा मिशन समृद्धी अंतर्गत, त्यांनी कसल्या पद्धतीची ट्रीटमेंट घेतली आहे, कशा पद्धतीने त्यांनी गायडन्स घेतलं आहे, हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग असा हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी किती माल, किती फुलं कशा पद्धतीने लागलेली आहेत, ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. चला तर आपण शेतकऱ्यांचे मनोगत घेऊयात. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव विलास नारायण जाधव, राहणार बिपूर, तालुका भोकरदन, जालना.
जिल्हा जालना जिल्ह्यामधून तुम्ही आहात. बरं, तुमचा आणि मिशन समृद्धीचा संपर्क कसा झाला?
माझा आणि मिशन समृद्धीचा संपर्क आमच्या गणेश जामुंदे मामा होते, मामा आहे, त्यांच्यामुळे झाला होता.
अच्छा, मामांमुळे तुमचा संपर्क मिशन समृद्धीमध्ये आला. ठीक आहे, मला एक सांगा, आपला हा जो मिरचीचा प्लॉट आहे हा किती आहे?
हा पुरा सरासरी 17-18 गुंठ्याचा प्लॉट आहे.
17 ते 18 गुंठ्याचा तुमचा प्लॉट आहे. आणि व्हेरायटी कोणती आहे?
लालपरी,
लालपरी व्हेरायटी. टोटल लालपरी आहे.
पुरी टोटल लालपरी. त्याच्यामध्ये 100 काडी आपली ही आहे 1056.
1056ची घेतली होती, बरोबर. तर कोणत्या व्हेरायटीचा अनुभव चांगला राहिला, 1056चा की लालपरीचा?
लालपरीचा.
लालपरीचा अनुभव चांगला राहिला. आतापर्यंत या प्लॉटला किती तोडे घेतले तुम्ही?
आतापर्यंत आमचे 5 तोडे होऊन गेलेले सर. आता कंप्लीट झालेले.
5 तोडे पूर्ण कंप्लीट झालेले आहे. आणि मिशन समृद्धीमध्ये तुमचा जो संपर्क आला किंवा जे तुम्हाला गायडन्स सरांनी सांगितलं, आबांनी सांगितलं की तुम्ही गायडन्स घ्या, मार्गदर्शन घ्या, त्याच्यानंतर प्लॉटची ट्रीटमेंट करा, त्याच्यानंतर तुम्हाला गायडन्स देण्यात आला, बरोबर.
हो सर.
काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय सोडायला पाहिजे, काय नाही फवारायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगितल्या, कशा पद्धतीने ट्रीटमेंट घ्यायची हे समजावून सांगितली. आता मला सांगा, ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर तुमचा काय प्रॉब्लेम होता?
ट्रीटमेंट घ्यायच्या अगोदर माझे झाडे पूर्ण असे खराब झालेले होते,
म्हणजे पूर्ण आखडून गेलेले होते, नवीन येणारा फुटवा जो आहे तो पूर्णपणे असा स्टॉप पण झाला होता आणि आखडून पण गेलेला होता.
पूर्ण आकडून गेले होते, ते पूर्ण स्टॉप व्हायला होता आणि आकडून गेला होता.
बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जे आता नवीन पानं निघत आहे ना, हे यांचे पूर्णपणे असे आखसून चालले होते, आखडून चालले होते, ज्याला आपण चुरडा मुरडा व्हायरस या ठिकाणी म्हणतो, अशा पद्धतीनं. आणि तेच पानं आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्णपणे नितळताना दिसतात आहे, वाढ करताना दिसतात आहे. विशेष म्हणजे फुलांची सेटिंग पण खूप चांगली होती, म्हणजे फुलांची सेटिंग पूर्णपणे बिघडलेली नव्हती, एकही फुल प्लॉटला राहिलेलं नव्हतं. आज तुम्ही फुलांची सेटिंग बघू शकता. मला एक सांगा, म्हणजे ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर फुलांची सेटिंग कशी होती?
फुलंच नव्हते तिला सर, एकही फुल राहिलं नव्हतं.
एकही फुल राहिलेलं नव्हतं. बरेचसे शेतकरी या स्टेजमध्ये 4 ते 5 तोडे तोडल्यानंतर आता बरेचसे शेतकरी खर्च करताय, पण त्यांचा प्लॉट पूर्णपणे थांबून गेला आहे. म्हणजे त्यांना वाढ होत नाही आहे, नवीन फुटवा दिसत नाही आहे किंवा फुलंसुद्धा लागताना दिसत नाही आहे. तर आता असा काही प्रॉब्लेम तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला जाणवतोय का?
नाही सर, आता भरपूर मस्तपैकी फुलं गेलेलं लागलेले आहेत.
अच्छा, मला एक सांगा, आता मिशन समृद्धी अंतर्गत जे काही गायडन्स तुम्ही घेतलं, जे काही मार्गदर्शन तुम्ही घेतलं, काही तुम्हाला औषधी सजेस्ट करण्यात गेली, तर तिच्यामध्ये किती फवारणी आणि किती आळवणी तुमच्या झाल्या?
माझ्या ड्रेचिंगद्वारे 2 आळवण्या झाल्या. 2 आळवणे
ड्रिचिंगद्वारे 2 झाल्या आळवणी आणि वरून फवारण्या 2 फवारण्या तुमच्या झाल्या आणि 2 आळवणी तुमच्या झाल्या.
वर फळणे 2 झालेले आहेत. हां, याच्यामध्ये आता बघा सर, तुमच्या पुढे आहे.
काय रिझल्ट दिसतो याच्यामध्ये?
मला तर पहिले काहीच म्हणजे पहिले काय फुलं गिलं काहीच नव्हते आणि झाड पुरे आकसून गेलेले होते. आता नवीन जे ढेसे निघले ते चांगले निघलेले.
बघा आता मी या ठिकाणी दाखवतो मित्रांनो. आता शेतकऱ्यांचा अजून एक मोठा प्रॉब्लेम येऊ राहिला. बघा या इथं प्लॉटमध्ये दाखवतो तुम्हाला की मिरची गुंटूर बनते या स्टेजला, बऱ्यापैकी मिरची ही गुंटूर बनते. या सर इकडे थोडंसं पुढे हे बघा, यांची मिरची बघा, या झाडांच्या स्टेजची ही मिरची बघा. आता त्यांचा तोडा झालेला आहे. किती दिवस झाले सर तोडा तोडून?
10 दिवस झालेले आहेत.
10 दिवस झालेले आहेत. हे मागचं दाखवा, हे बघा आता हे यांच्या मिरच्या आहेत, गुंटूर आहेत की नाही हे आपण डोळ्यांनी पाहू शकता. बरं, गुंटूर झालेल्या मिरच्यांना आपण अशा पद्धतीने जर लांबवलं,
ते झाड सर पलीकडलं शेवटचं.
हे बघा या ठिकाणी पण आपण या ठिकाणी बघू शकतो. तर अशा पद्धतीने यांच्या मिरच्या अजून सुद्धा आहे. म्हणजे गुंटूर मिरच्या जर मला एक सांगायचं आहे, गुंटूर मिरच्या जर आपण लांबवल्या तर याला सुद्धा चांगला भाव भेटू शकतो, बरोबर आहे.
हो सर.
आता याला बऱ्यापैकी मिरच्या पण चांगल्या प्रमाणामध्ये आहे, बरोबर. आता मला सांगा, आपले हे काही शेतकरी आपला प्लॉट बघण्यासाठी आज आलेले आहे. मी आलेलो आहे तुमच्या प्लॉटवर गायडन्स घेण्यासाठी, हे पण शेतकरी आलेले आहे तुमचाच प्लॉट बघून. आपण थोडंसं यांचं मनोगत घेऊयात. हे कोण तुमचे?
हे सगळे हे मामा आहे आणि हे तिन्ही काका आहे. मधले जे आहे ते रोपवाटिकावाले.
अच्छा, रोपवाटिकेवाले आहेत, म्हणजे त्यांच्याकडनं तुम्ही रोप घेतलाय, बरोबर.
हां हां,
आता आपण थोडंसं यांच्याकडनं जाणून घेऊयात. पहिले जामून द्या, आबाकडे मी येतो. आबा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. गणेश लक्ष्मण जामुंदे.
आता तुम्ही मिशन समृद्धी अंतर्गत तुमचा पहिला प्लॉट केलेला आहे आपल्या सोयाबीनचा, बरोबर.
हां. सोयाबीनचा जबरदस्त अनुभव आहे.
कसा अनुभव राहिला त्याचा? जवळपास 2 वर्षापासून तुम्ही माझ्यासोबत आहात.
हा.
हे कोण शेतकरी?
हा भासाला
तुमचा भाषा आहे. तुमच्या भाषेला तुम्ही जेव्हा सांगितलं सुरुवातीला की तुम्ही ट्रीटमेंट घ्या, तर सुरुवातीपासून ट्रीटमेंट केली होती यांनी का मध्यंतरीच केली?
मध्यंतरी गेली, शेवटच्या स्टेपला गेली.
शेवटच्या स्टेपला जेव्हा प्लॉट पूर्णपणे हातातून गेला त्यावेळेस.
हा, उपटाच्या स्टेपला
आणि तुम्ही त्यांना सुरुवातीला कल्पना दिली नव्हती का सुरुवातीपासून करा म्हणून,
दिली होती ना, घरी जाऊन दिली होती त्यांना.
की तुम्ही मिशन समृद्धी ट्रीटमेंट घ्या, मार्गदर्शन घ्या, पण त्यांनी काही घेतलं नाही.
हा. नाही.
सर, सुरुवातीपासून जर ट्रीटमेंट घेतली असती तर काय फायदा झाला असता?
तर भरपूर फायदा झाला असता.
म्हणजे आज तुमचा प्लॉट असा असता का?
नाही, असं नसतं, चांगला असता.
किती तोडे असते बरं आतापर्यंत?
आता पण जे तोडे होते ते पण मग तोड्याचे उत्पन्न वाढलं असतं.
उत्पन्न वाढून गेलं असतं, बरोबर.
हां,
आणि प्लॉट या स्टेजपर्यंत खराब झाला नसता.
खराब झालं नसतं.
मग आता त्यांना पश्चाताप होतोय, आबा तुम्ही सांगितलं सुरुवातीला पण नाही ऐकलं, पण आता या 2 फवारण्यानंतर त्यांचा अनुभव बघून
हो, बरोबर आहे. नाही, खूप आहे, बोलताय ना, तो चांगला आहे म्हणून शेवटच्या स्टेपला.
खूप चांगला झालाय, बरोबर. आता हे काका आहेत ना तुमचे?
हां, हे मोठे काका.
नमस्कार आबा, मला नाव सांगा तुमचं.
नमस्कार. समाधान साहेबराव जाधव.
आता तुम्ही यांचे काकाच आहात.
हो.
प्लॉटही तुमचा जे डोळ्यासमोर बघताय.
हो हो.
मला सांगा, आता हे तर समजा यांनी औषधी घेतल्या आमच्याकडनं, फवारल्या, रिझल्टही त्यांनी बघितले, गायडन्स यांनी घेतलं आहे, पण आता तुम्ही येता जाता यांचा प्लॉट बघता, काय फरक वाटतो बरं या दोन फवारणीनंतर?
हो. तर फुलं खोटवे चांगले लागले मस्त.
म्हणजे आता हे फुलं आणि फुटव्यांची संख्या वाढलेली आहे.
वाढली.
बरं, आता जे काही प्लॉट तुमच्या आजूबाजूला आहेत, बरोबर, तर त्यांचे असे आहेत का सध्या प्लॉट?
हां. नाही नाही, सध्या नाही असे. खुटवे जागीच असे कोकडून गेलेले.
डायरेक्ट कोकडून गेलेले, आखडून गेलेले.
हो.
मला काय म्हणायचं आहे, आपण मी सुरुवातीला आता तुमचा प्लॉट पूर्णपणे हातातून गेला होता, बरोबर, यांचा प्लॉट पूर्णपणे हातामधून गेलेला होता, अशा पद्धतीने पूर्ण हा प्लॉट झालेला होता.
हां. हो हो.
आता हे पानं तुम्हाला उकलताना दिसत आहे, पण जर समजा हे पानं नाही उकलले आणि आता हे जी एवढी फुलं चमकतात आहे दिवसा डोळ्यात चांदणं पडल्यासारखं, तर एवढ्याला जर माल लागला तर याचा तोडा किती निघू शकतो अजून?
मस्त निघतंय. हो. याचा थोडा भरपूर निघू शकतो आता पहिल्यावानी.
पहिल्यापेक्षा चांगला तोडा निघेल याचा, थोडाफार गुंटूर राहील, कारण की शेवटी आता शेवटच्या स्टेजला, तरी पण त्याला वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करणारच आहोत.
हो. हो.
पण हा जो तोडा आहे, हा जो माल आहे, अशाच पद्धतीने जर ह्या फुलांचा माल बनला तर पहिल्यासारखाच तोडा निघेल, बरोबर.
हो हो.
बरं, असा विश्वास होता का पहिले?
नाही, असं होईल म्हणून माझी गॅरंटी.
अशी गॅरंटी नव्हती. हे तुमचेच भाऊ, मला तुमचंही नाव सांगा एक वेळेस.
हो.
रामदास साहेबराव जाधव.
तुम्ही यांचे काकाच आहात, बरोबर. आता मला सांगा तुमचा अनुभव करायला, तुम्ही पण यांना बघितलंय आता 2-3 दिवसापासून.
मी आता भरपूर प्लॉट बघितला याचा.
अच्छा
पहिला प्लॉट असा होता की निव्वळ आता गेला होता तो, कामातून गेला होता.
अच्छा,
पण आता असे काही फुलं लागले त्याला, क्वालिटी त्याची एकदम झाली आणि देशापरत जेमतेम अशी मोरणी लागली 100-150 मोरणी त्याला आहे.
म्हणजे एका झाडाला कमीत कमी नाही म्हटलं तर आता 100-150 वरच मिरच्या लागू शकतात, त्याच्यापेक्षाही जास्त लागतील, बरोबर आहे.
हो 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 हो.
आणि आपण जर बघितलं मित्रांनो तर जे काही हे बघा, आता पुढे दाखवतो मी तुम्हाला की हे जे काही फुल आहे बघा, या तुम्ही सर्वजण पुढे या ठिकाणी बघा, हे जे काही फुल लागलेले आहेत ना, हे फुलं पण बघून घ्या. आता उन्हामुळे काही चमकतील, काही नाही चमकणार, पण तुम्ही खाली बघा, जे फुलं पडतात आहे ना, हे पूर्ण माल धरून पडतात आहे, बरोबर आहे. म्हणजे या फुलांनी माल धरलेला आहे, आता ही फुलं खाली गळायला लागली. याच्यावरून तुम्ही एक अंदाज लावू शकता की कशा पद्धतीने फुलं लागली असतील बघा. म्हणजे जे हे सांगतात आहे अशा पद्धतीने हे फुलांची सेटिंग जी झालेली आहे, नवीन मोरण्यांची सेटिंग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे नवीन मालाला सुद्धा असे मोरणे असतात का साहेब, जे सुरुवातीला लागतात?
हो, आता आता तसं आहे.
म्हणजे जे सुरुवातीला लागतात
जसा सुरुवातीला जेव्हा अशी स्टेप होती तशी आता झालेली आहे.
आता स्टेज झालेली आहे, म्हणजे परत प्लॉट नव्याने सुरू झालेला आहे, बरोबर आहे.
हो हो.
मला एक सांगा, ही तुम्हाला सुद्धा विश्वास होता की अशा पद्धतीने हा प्लॉट सुधरेल म्हणून?
नाही, गॅरंटीच नव्हती आता.
म्हणजे पूर्णपणे खराब झाला म्हणून सोडून दिला होता, बरोबर.
पूर्ण प्लॉट गेलेच होते. हो.
पण मला एक सांगा, खरोखर आज शेतकऱ्यांना औषधांची गरज आहे की मार्गदर्शनाची गरज आहे?
मार्गदर्शनाची गरज आहे.
मग ते औषधं असतील किंवा मिरचीच्या कोणत्या स्टेजला काय फवारायचं, काय द्यायचं याचं असेल, कोणतंही मार्गदर्शन शेतकऱ्याला आज गरजेचं आहे, पीक कोणतंही असो.
हो हो.
पण आज तुम्ही मिरचीसाठी अनुभव घेतला तर हे अनुभव चांगले वाटले तुम्हाला?
चांगले वाटले. कोण्या टायमाला कोणतं सोडायचं ते तुमचे मार्गदर्शनच आहे.
आमच्या पद्धतीने फक्त यांनी 2 ड्रिचिंग केलेली आहे साहेब आणि 2 आळवणी केलेली आहेत, ते जर रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हो हो.
आता हे एक शेतकरी आहेत अजून. दादा, तुमचं नाव?
कृष्ण शेषराव जाधव.
तुमचं स्वतःची नर्सरी आहे का?
नाही,
नाही, आमची
यांची.
नर्सरी यांची आहे.
हां,
ओके. आता तुम्ही यांच्या प्लॉटला पहिले पण बघितलं असेल, तुम्ही येता जाता बघता, बरोबर?
बघितलं ना. हो,
काय फरक वाटतोय
लय जमीन आसमानचा फरक झाला लगे.
म्हणजे?
पहिले लगे पुरं असं असं होतं, एक फुल बी नव्हतं, काहीच नव्हतं, झाड बी एकदम खुटून गेलं होतं.
अच्छा अच्छा,
तुमची जी फवारणी घेतली, ड्रिचिंग घेतली, त्याच्यामुळं फार आम्हाला बदल दिसू लागला.
हां. बरं, सर्वात महत्त्वाची गोष्ट की आता सध्या फुलांमध्ये ब्लॅक थ्रिप्स सर्वांना सतवत आहे, परेशान करत आहे की ब्लॅक थ्रिप्स आहे, ब्लॅक थ्रिप्स आहे, काळा थ्रिप्स ज्याला म्हणतो आपण.
हां हां,
तर बघू शकता मित्रांनो, यांच्या फुलांमध्ये कसल्याही प्रकारचा ब्लॅक थ्रिप्स आता राहिलेला नाही आहे. होता अगोदर खूप मोठ्या प्रमाणात होता, आता मी म्हणतो 95% यांनी कव्हर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, प्रत्येक फुलामध्ये कसल्याही प्रकारचा तुम्हाला ब्लॅक थ्रिप्स दिसणार नाही. तर हा पण एक अंदाज चांगला राहिला आहे.
हो,
बरं, आता आजूबाजूंचे पण भरपूर प्लॉट तुम्ही बघितले, अशा हात हलवलं म्हणजे की भुनकं भानकं उडतंय असं दिसतंय का सर याच्यावरती आता काही?
बघितलं ना. हां, मच्छर आणमान
नाही, याच्यावर नाही, अजिबात नाही,
सर, त्यांनी पण आणलेले ना औषध, त्यांना विचारा ना अनुभव.
दिसतच नाही.
कोणी?
त्यांनी
मी मारलेलं आहे ना
तुम्ही कशासाठी वापरलंय?
अमेरिके.
मिरचीसाठी.
तुम्ही पण मिरचीसाठीच वापरलंय.
हां, तुम्हाला प्लॉट दाखवतो ना.
अच्छा, तुमचा प्लॉट मी अजून बघितला नाही, तुमचा प्लॉट अजून बघितला नाही, पण तुम्ही मग यांनी तुम्हाला सांगितलं तेव्हा आणलं का तुम्ही?
हां, काय झालं सर, मी 1700 रुपयाची फवारणी आणली ती सिल्लोडून,
अच्छा अच्छा
महाराजची होती मला त्या दिवशी.
अच्छा,
मग काय झालं सर, आम्ही या प्लॉटमध्ये आलो, तिथं पाहिलं मला सालं सालं सुधरली मिरची थोडीफार.
हां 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 हां,
पुन्हा खाली आलो, मग बराच प्लॉट सुधरेल दिसला मला.
अच्छा अच्छा
मग ती फवारणी कॅन्सल केली, लगेच गाडीला किक मारली, भोकरदनला गेलो.
अच्छा, हां,
भोकरदनला तुमचं औषध उपलब्ध नव्हतं, तिथून सनी मवारा गेलो.
बरोबर.
ही आमची दाजी आहे, या दाजीनं आम्हाला मग तिथं मार्गदर्शन केलं, तिथून फवारणी घेतली आणि लगेच घरी आलो.
अच्छा अच्छा अच्छा, हम्म, हम्म, हम्म.
त्याच दिवशी मी फवारणी केलेली,
म्हणजे जी तुम्ही फवारणी आणली होती सिल्लोडवरनं ती स्टॉप ठेवली आणि जी तुम्हाला इकडनं सरांनी जी सांगितलं मग ते तुम्ही गायडन्स घेतलं, मार्गदर्शन घेऊन मग ती आणली.
स्टॉप ठेवली, आणली,
मग तुम्ही पण फवारणी एक किती काढले?
एक काढलेली, एक काढली.
एकच काढली आहे.
मला आज चौथा दिवस आहे, भरपूर बदल सर.
काय काय अनुभव वाटतोय? अजून मी तुमचा प्लॉट नाही बघितला.
आज तू माझा प्लॉट पाहिला नाही, तुम्ही माझा प्लॉट पाहिल्यावर तुम्ही सांगशील की किती बदल झाला, आणि मी सांगेल तुम्हाला की माझ्या प्लॉटमध्ये किती बदल झाला.
हां, अच्छा. नाही, आता समजा तर मला आता तिथपर्यंत जायला हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, पण तुम्ही आता सांगा की कसा फरक पडला या 4 दिवसामध्ये?
भरपूर फरक आहे माझ्या प्लॉटमध्ये.
म्हणजे मी तर तुमचा पहिलेही प्लॉट बघितलेला नाही आहे, अजूनही बघितलेला नाही आहे.
नाही, पण ह्या प्लॉटवरून वाटतं की मला की माझा प्लॉटसुद्धा असा होणार आहे.
होणार, गॅरंटेड होणार सर.
हा, गॅरंटेड होणार.
की आता मला सांगा सर, तुम्ही बऱ्याचशा लोकांना रोप दिलेलं आहे, बरोबर आहे?
हो,
किती लोकांना दिलं असेल तर?
आम्ही भरपूर दिलं, 13 13.5 लाख रोप.
13.5 लाख रोप तुमच्या माध्यमातून वितरित झालं, बरोबर? मला एक सांगा, भरपूर लोकांना तुम्ही औषध दिले, औषधी तुम्ही सजेस्ट केले असतील किंवा सांगितले असेल किंवा त्यांचे प्लॉटही बघितले असेल, तर काय वाटतं, कोणता प्लॉट चांगला वाटतोय आज?
हां, हो हो. नाही, आता ते ह्या स्थितीला जर म्हणलं ते फवारणी केल्याबद्दल ही चांगली जे हो, अनुभव चांगले आले.
याचे चांगले अनुभव राहिलेले आहेत. मग मला सांगा, आता जर शेतकऱ्यांनी पहिल्यापासून जर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी तुमच्याकडनं औषधी म्हणजे रोपं घेऊन गेलेले आहेत त्यांनी जर पहिल्यापासूनच गायडन्स घेतलं, मार्गदर्शन घेतलं तर त्यांचे पण प्लॉट कसे राहतील?
लय स्टॉप राहतील.
आज तुम्हाला माहिती आहे की आपल्या भागामध्ये एक C1 व्हरायटीचा मोठा प्रॉब्लेम
हो.
प्रॉब्लेम लय प्रॉब्लेम आला.
झालेला आहे, बरोबर आहे? तुम्ही बऱ्याचशा लोकांना दाखवलं असेल, काही लोकांच्या व्हरायट्याच खराब निघाल्या, म्हणजे C1 ही व्हरायटी खराब निघाली, त्याच्यामुळे एक एक एकर दोन दोन एकर शेतकऱ्यांना उपटून टाकावी लागली, त्यांचं खूप लाखाचं 2 लाखाचं नुकसान आज सध्या झालेलं आहे, बरोबर आहे?
हो. हो. लय लॉसमध्ये आले.
आज शेतकरी खूप रिवर्स झाला आहे त्याच्यामुळे. पण आज तुम्ही लोकांना कोणत्या कोणत्या व्हरायटी जास्त दिल्या?
आम्ही लालपरी दिलेली जास्त, 1056 आणि तलवार.
अच्छा,
आणि तलवार.
तलवार. या तिन्ही व्हरायटीमध्ये कोणता अनुभव चांगला सांगितला शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी हे तीनच लालपरी, 1056 तर जरशी खराबच झाली, पण मग तलवार.
सर 1056 ही व्हरायटी लवकर येणारी, लवकर खराब होणारी आहे, जशी आपली तेजापूर आहे त्या पद्धतीचे, त्याच्यामुळे ती तुम्ही कोणाला नाही बी दिली असती तरी चाललेली असती.
हं.
पण तलवार आणि लालपरी या दोन्हीचा अनुभव तुम्हाला शेतकऱ्यांनी का सांगितला?
हो.
बरं आहे, ही पण लालपरी तुम्हीच यांना दिलेली आहे, तर आज यांचा प्लॉट जर अशा पद्धतीने तुम्ही झाला आहे तर बाकी शेतकऱ्यांना काय गायडन्स द्याल की काय सांगाल की कशा पद्धतीने ट्रीटमेंट झाली पाहिजे?
हो. अशी ट्रीटमेंट जर झाली तर सर चांगल्याच प्रकारे प्लॉट सुधरू शकतो, उत्पन्न चांगलं निघू शकतो.
शेतकऱ्याचं उत्पन्न चांगलं निघू शकतं.
हो.
आज तुमच्याच माध्यमातून तुमचाही कॉन्टॅक्ट नंबर मी शेतकऱ्यांना देतो की तुम्हाला जर काही मदत लागली तर शेतकरी तुम्हाला कॉल करतील.
हां.
आता परत एकदा मी या प्लॉटवर नजर टाकतो मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होतोय. बघा ह्या ठिकाणी हे प्लॉट अशा पद्धतीने हा जो माल लागतोय अशा पद्धतीनं वाढतोय, गुंटूरसुद्धा बनत नाही आहे. फुलांची सेटिंग तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. जरी प्लॉट क्लिअर नाही, मी त्यांना ट्रीटमेंट एवढी सांगितली होती, म्हटलं प्लॉट क्लिअर नाही झाला पण जर याला फुलं लागली, त्याला जर माल लागला तर तुम्हाला अपेक्षित माल आहे की झाड आहे? ते म्हणे मला माल अपेक्षित आहे, भाव पण चांगला भेटतोय. तर या फुलांची सेटिंग आपण या ठिकाणी आता बघतोय. अशा पद्धतीने यांना गायडन्स केलं गेलं होतं आणि आज अशा पद्धतीने यांचा प्लॉट बहरतोय. सर मला एक सांगा, आतापर्यंत जे काही खर्च तुम्ही केलाय तो जास्त होता की या दोन फवारण्यांचा खर्च जास्त होता?
जो पहिला जो खर्च केला तो जास्त झाला.
म्हणजे विदाऊट नॉलेज काही न मार्गदर्शन घेता जो काही खर्च तुम्ही केला तो जास्त झाला, पण हे जे तुम्ही खर्च केला मी सांगितल्याप्रमाणे तो खर्च तुमच्यासाठी जास्त होता का कमी होता?
हां, तो जास्त झाला. नाही, कमीच होता सर. कारण की दोन फवारण्या आम्ही जर बाहेर जर औषध आणायला गेलो होतो, चार चार पंपांचे मी स्वतः 3000 2700-2800 रुपयाचे फवारणी आणलेले आहेत.
कमी होता. 4 पंपाच्या, ओके,
चार पंपांच्या. आणि जे आता जर तुम्ही जे दिले ते 10 टाक्याचे औषध आहे ते 1700-1800 रुपयाचे आहे.
10 टाक्या म्हणजे तुमचे 2-3 फवारण्याचं औषधी झालं.
दोन तीन फवारण्या.
मग मला एक सांगा की तुम्हाला जे कमी खर्चातले जे औषधी होते आज त्याचा अनुभव चांगला राहिला आहे?
कमी खर्चाच्या पैशातल्याच औषधाचा अनुभव चांगला राहिला.
काही काही लोक म्हणतात की भारी भारीतलं फवारलं तरच भारीतला रिझल्ट येतो, असं काही आहे?
नाही सर.
असं काही आहे का सर?
नाही सर, तसं काहीच नाही.
भारी भारीतलं फवारलं तरच भारीतला रिझल्ट येतो, असं काही आहे?
काहीच नाही, तसं काहीच नाही सर.
फक्त झाडाला जे पाहिजे ते जर आपण वेळेवर देत असेल, जे खतं असतील, जे औषधं असतील तरच फायदा होतो सर.
हो.
हो.
आबा, आज तुमच्या माध्यमातून एक शेतकरी म्हणजे तुमचे भाचे भाऊ आपल्याकडे आले होते आज त्यांच्या माध्यमातून.
ते भाषेबा आहे, सालेव आहे.
अच्छा, तर मला एक सांगा की तुमचं पाहून किती शेतकऱ्यांनी आतापर्यंत औषधी किंवा बोलवले किंवा मार्गदर्शन घेतलंय?
हा, सगळे साले तिघं पण.
ते माझं बघून आजपर्यंत आमच्या गावामध्ये दोघा जणांनी औषध आणलेले आहेत.
तुमचं बघून ना, त्यांना आपला माझा कसलाही प्रकारचा संबंध नाही.
बरं. तुमचं काय संबंध नाही.
हे पण त्यातले की आज मी त्यांना पहिल्यांदाच पाहतोय.
हा, पहिले
तर सगळ्यांचे अनुभव कसे चांगले आहेत. आज तुम्ही बघता आता पहिल्यांदाच इथे आले, योगायोगाने इथपर्यंत भेटले.
चांगलं.
सर, अजून तुम्ही समाधानी आहात पूर्णपणे?
हो, समान आहे.
पहिल्याच फवारणीमध्ये अजून तर तुमची भरपूर काही ट्रीटमेंट बाकी आहे.
पुढची फवारणी ट्रीटमेंट बाकी आहे अजून.
अजून ट्रीटमेंट बाकी आहे.
हा, नाही,
तुम्हाला अजून काही सांगितलं गेलेलं नाही आहे, पण अजून इथून पुढे जर आपण प्रॉपर ट्रीटमेंट घेतलं फायदा होईल तुमचा.
100% फायदा होणार सर.
हे समाधान तुमच्या चेहऱ्यावरती नेहमी असंच असलं पाहिजे.
हा
बरं, यावर्षी आपण थोडंसं लेट झालो,
हो, लेट झालं.
हो.
पुढच्या वर्षी जर आपण समजा सुरुवातीपासून करतो काय अनुभव राहील?
सुरुवातीपासून तर 100% करणार सर.
100% आपला अनुभव चांगला राहील.
101% अनुभव.
म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला सर पहिल्यापासून एवढं म्हणजे मिशन समृद्धी असा एक कन्सेप्ट आहे, जोपर्यंत तुमचा फायदा होत नाही तोपर्यंत दुसऱ्यांना सांगता येत.
नाही.
तर आज तुमचा फायदा दिसतोय, मग शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल सर? खरंच मार्गदर्शन घेण्यावर भर दिला पाहिजे शेतकऱ्यांनी की औषधांवरती भर दिला पाहिजे?
नाही नाही, मार्गदर्शनाची गरज आहे.
मार्गदर्शन
आज शेतकऱ्यांना बेड कसे असले पाहिजे, मल्चिंग पेपर केव्हा टाकला गेला पाहिजे, भेसळ डोस टाकायचा की नाही टाकायचा, टाकला तर कोणता टाकला गेला पाहिजे, मिरचीचं रोप कोणतं वापरलं गेलं पाहिजे, नाही तर सीवनसारखे जी व्हरायटी त्याच्यामध्ये भरपूर शेतकरी नुकसानीमध्ये गेले, तर त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना सतर्क करू शकतो, सावध करू शकतो.
हो,
त्याच्यानंतर कोणत्या वेळेला कोणतं खत देणं, कोणत्या वेळेला कोणतं औषध फवारणं, हे जर तुम्हाला प्रॉपर नॉलेज भेटलं तर काय वाटतं सर, दरवर्षीपेक्षा जास्त उत्पन्न होईल?
जास्त वाढेल.
दरवर्षी
100% वाढणार,
मार्गदर्शनाची गरज आहे.
मार्गदर्शनाची गरज आहे.
दीडपट वाढणार, दीडपट.
मार्गदर्शन केलं तर दीडपट उत्पन्न वाढू शकतं आपण, कारण की ह्या प्लॉटवरूनच सांगू शकतो आपण.
दीडपट. मग आता जे लोक म्हणतात की सर म्हणजे मिरची ही नेहमी नुकसानीतच घेऊन जाते. आज बरेचसे शेतकरी 1 लाख 1.5 लाख रुपये खर्च करून पण अजून त्यांचा खर्च सुद्धा निघलेला नाही आहे. पण खरोखर सर चांगलं नियोजन, चांगलं व्यवस्थापन जर केलं तर नफ्यात राहते मिरचीचं पीक, 100% नफ्यात राहते,
हो, नफ्यात
100% ना फिरत नाही.
बरोबर.
हो,
म्हणजे जर समजा नॉलेज घेऊनच नाही केलं तर तुम्ही लॉसमध्ये सुद्धा जाऊ शकता.
लॉसमध्ये जाऊ शकतो.
हे सांगायची मला नव्यानं गरज नाही आहे. बरेचसे शेतकऱ्यांना अनुभव आलेले आहेत. सर, तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे सर.
इथून पुढे कंटिन्युअस ट्रीटमेंट राहील,
इथून पुढे कंटिन्यू राहील आणि पुढच्या वर्षी सुरुवातीपासून राहील.
सुरुवातीपासून राहील. ठीक आहे. तर तुम्ही आम्हाला वेळ दिलात, तुम्ही सर्वांनी वेळ दिलात, तुम्ही इथपर्यंत पाहायला आलात, तुमचे मनस्वी धन्यवाद. आबा, तुम्ही मिशन समृद्धीमध्ये या सर्वांना आणलं, सर्वांना पुढे घेऊन जाण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न करता त्यासाठी तुमचे खूप अभिनंदन आणि धन्यवाद. शेतकऱ्यांना असंच पुढे घेऊन चला आणि जे काही फायदे तुमचे झालेत हे इतरांना नक्की सांगत चला.
पण सर सांगितलं हे लोकांना विश्वास बसत नाही ना, अशी भानगड आहे ना.
आपलं काम आहे सांगण्याचं,
हा, ते तर आहे.
नाही, आता तर पाहिलं आपण, स्वतः डोळ्यासमोर पाहिलं.
हां, ज्याचं आपलं काम आहे सांगण्याचं, ऐकलं तर फायदा आहे. ऐकलं केव्हा त्यांनी, तुम्ही सुरुवातीला सांगितलं होतं, ऐकलं केव्हा?
शेवट जायचं शेवटी जाईल.
शेवटी बस, शेवटी बी ऐकलं तर आता फायदा झाला, तर आता स्वतःहून तुमच्याकडे येत आहेत, तुम्हाला स्वतः बोलवतात आहे, आपल्याला फरक नाही पडत.
हा, बरोबर. बोला.
बघा, ज्याचा हात तुटून त्याच्या गळ्यात बांधला जाणार आहे, बरोबर आहे.
आपल्याला
पण आपण त्यांना एकच सल्ला देऊ शकतो की आपण काय करायला पाहिजे.
त्याच्यात काय आपलं दुकान आहे का औषधाचं काय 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 काहीच नाही, काहीच नाही.
आपण औषधी देतोय कोणाला, विकतोय का आपण एक किंवा ते आता मार्केटमध्ये खूप चालले चेन जोडाजोडीची कामं, की तुम्हाला रिझल्ट आले की लोकांना सांगत फिरा, औषधं विकत फिरा, तसं काही आहे याच्यामध्ये?
मार्गदर्शन आहे फक्त. हां, नाही, तसं काहीच नाही आहे. ज्याला वाटलं त्याला करायला, त्याला नाही वाटलं तो नाही करणार.
आपल्याला त्याची गरज आहे, फक्त आपण शेतकऱ्याची प्रामाणिकपणे एक मदत करायची आहे या उद्देशाने पुढे चाललेलो आहे.
हो, बरोबर आहे सर.
मग ह्या अशी जर शेतकरी समाधानी झाले तर एक आत्म समाधान भेटते आपल्याला की नाही यार आपण कोणाचं काहीतरी चांगलं करतोय.
तर भरपूर काही मग हो, बरोबर आहे. काहीतरी चांगलं केलं तर पुण्य कुठेतरी लागतंच ना.
बरं, सगळेजण शेतकऱ्याला लुबाडूनच खाऊ राहिलेत, मग एक शेतकरी एका शेतकऱ्यासाठी कामाला आला तर
काय फरक पडतो? मला हेच म्हणणं आहे, कोणातरी कुठेतरी फायदा करा.
मग आपण ठीक आहे तुमचा फायदा, मी काय म्हणतो जर तुमचा झाला तरच इतरांना सांगा ना.
हो.
हां.
अदरवाईज त्याने बघा आपल्याला सांगायचं काम आहे, त्यानं केलं नाही केलं आपल्याला फरक पडत
नाही.
नाही.
तो तर त्याचं त्याचं करणारच आहे.
जास्तीचं करणार.
पण जर समजा ऐकलंच त्यानं, त्याचं जर बरं झालं तर एक शेतकरी एका शेतकऱ्याला पुढे घेऊन जाईल ना.
पुढे चालणार.
म्हणून आपण एका बघा यांचा फायदा झाला म्हणून आज एवढे सगळे शेतकरी या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांनी त्यांचे स्वतःचे अनुभव सांगितलेले आहेत. बघा मित्रांनो, कसा वाटतोय शेतकऱ्यांचा अनुभव तुम्हाला आणि हा प्लॉटसुद्धा कसा वाटतोय प्लीज मला आवर्जून सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा, जेणेकरून मिशन समृद्धी अंतर्गत जे काही गायडन्स, जे काही मार्गदर्शन शेतकऱ्याला केलं जातं त्याच्यामुळे शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे. आणि या शेतकऱ्याला पुढे घेऊन जाण्यासाठी ही जी काही मिशन, ही जी काही चळवळ आहे याला पुढं वाढवण्यासाठी तुमच्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. प्लीज जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.